दहावी बारावीचा निकाल लागला, पण मग भवितव्यासाठी पुढे काय? कमी वेळेत चांगले कौशल्य प्राप्त करून चांगले उत्पन्न मिळवून देणारी संधी मोक्षा स्कूल ऑफ योगा येथे योग डिप्लोमा करून तुम्ही मिळवू शकता. दहावी, बारावी व ग्रॅज्युएशन झालेल्या सर्व विद्यार्थ्यांसाठी योग क्षेत्रातील अभ्यासक्रमाचे विविध कोर्सेस उपलब्ध आहेत. मोक्षा स्कूल ऑफ योगामधून कोर्स केलेले अनेक विद्यार्थी आज उत्कृष्ट योग शिक्षक म्हणून भारत व परदेशात चांगले पगारही मिळवत आहेत. मग वाट कसली बघताय? तुम्हीही करू शकता. परदेशात योग शिक्षक बनू शकता. आजच निश्चित करा तुमचे उज्ज्वल भविष्य मोक्षा स्कूल ऑफ योगा बरोबर. पत्ता: मोक्षा स्कूल ऑफ योगा, संगमनेर. संपर्क पंच्याण्णव अठरा नव्याण्णव अठ्ठ्याऐंशी पासष्ट, चौऱ्याहत्तर नव्याण्णव एक्क्याऐंशी पंच्याहत्तर चौऱ्याऐंशी, शून्य शून्य शहाऐंशी पंधरा ऐंशी पंचवीस शून्य शून्य सातशे त्रेचाळीस.
नगरच्या केडगाव उपनगरामध्ये गेली एक महिन्यापासून विजेचा लपंडाव सुरू असल्यामुळं सर्वत्र अंधाराचं साम्राज्य पसरलंय. त्यामुळं परिसरातील नागरिक अक्षरशः त्रस्त झालेत. विद्युत विभागाकडून कुठलीही पूर्वसूचना न देता रात्री अपरात्री लाईट जात असल्यामुळं नागरिकांना संपूर्ण रात्र अंधारात काढावी लागतीये. पावसाळ्याचे दिवस सुरू असून विद्युत विभागानं अडथळा ठरणाऱ्या झाडांच्या फांद्या पावसाळ्यापूर्वी तोडणं गरजेच्या होत्या, मात्र कुठल्याही उपाययोजना झालेल्या दिसत नाहीत. लाईट संदर्भात कुठलीही पूर्वसूचना न देता वारंवार वीज पुरवठा खंडित होत असल्यामुळं नागरिकांमध्ये विद्युत विभागाच्या विरोधात संतापाची लाट असून येत्या आठ दिवसामध्ये केडगाव उपनगराचा विजेचा प्रश्न कायमस्वरूपी मार्गी लागला नाही तर तीव्र स्वरूपाचं आंदोलन केलं जाईल, असा इशारा सहाय्यक अभियंता राहुल शिलावत यांना निवेदनातून माजी सभापती मनोज कोतकर यांनी दिला.
एक महिन्यापासून पूर्ण केडगाव परिसरामध्ये लाईटीचा मोठ्या प्रमाणात खेळखंडोबा सुरू आहे आणि तो सोडवण्यासाठी वेळोवेळी एम एस सी बीच्या अधिकाऱ्यांकडं पाठपुरावा केला, पत्रव्यवहार केलं, त्याचप्रमाणे समक्ष भेटून फोनद्वारे त्यांना वेळोवेळी सांगण्याचं काम केलं आहे. पण अनेक अडचणी या ठिकाणी केडगावकरांना लाईटमुळं जाणवतात. बऱ्याचशा भागामध्ये लाईट दिवस दिवसभर राहत नाही. अनेक वेळेस त्या ठिकाणी लाईट नसल्याने शेतकरी कुटुंबात असेल तर त्या ठिकाणी श जनावरांसाठी जर चा चारा हे करायचा असेल तर कुट्टीसाठी लाईट नसती. त्याचप्रमाणे विहिरीतून पाणीवरती घ्यायचं असेल तर मोटरीसाठी देखील लाईट नसती आणि त्या ठिकाणी त्यांना मोठ्या प्रमाणात सामना करावा लागतो आहे. दौंड रोड परिसर असन, सोनेवाडी रोड परिसर असन, आरंगाव रोड परिसर असन, त्याचप्रमाणे पुणा रोड परिसर असन, लिंक रोड परिसर असन, म्हणजे पूर्ण केडगाव भागामध्ये ही लाईटची उणीव त्या ठिकाणी नागरिकांना भासते. या ठिकाणी अनेक वेळेस अधिकाऱ्यांना सांगितलं आहे की जे झाडाच्या फांद्या आहेत त्या तारेमध्ये अडकतात आणि त्यामुळं शॉर्ट सर्किट होतं आहे, तर त्यामुळं देखील त्या ठिकाणी लाईटच्या अडचणी ह्या जाणवतात. त्याचप्रमाणे जे डिपे आहेत त्यांच्यावरचा लोड हा वाढला आहे, त्यामुळं देखील त्या ठिकाणी लाईट जाण्याचं प्रमाण वाढलं आहे. काही ठिकाणी पोलची आवश्यकता आहे आणि ती नसल्याकारणानं लांब लांब पोल असल्यानं त्या ठिकाणी देखील तारेला तार चिटकून त्या ठिकाणी लाईट जाण्याचं प्रमाण मोठ्या प्रमाणात आहे. तर आमची या ठिकाणी एम एस सी बीला विनंती आहे की हा प्रश्न येत्या सात दिवसामध्ये आपण सोडवावा आणि जर सोडवला नाही तर त्या ठिकाणी केडगावकर मोठ्या प्रमाणात आंदोलन केल्याशिवाय राहणार नाही. या ठिकाणी मीडियाच्या माध्यमातून केडगावच्या नागरिकांना एक विनंती करण्यात येते की ज्या ज्या भागामध्ये लाईटची समस्या असेल, जी काय समस्या असेल, ज्या ठिकाणी डी पीची असेल, काही ठिकाणी पोलची असेल, काही ठिकाणी तारेची असेल, काही ठिकाणी झाडांची असेल, जी जी काही समस्या असेल तेच कागद आपल्याला त्या ठिकाणी एम एस सी बीच्या अधिकाऱ्यांना देता येतील आणि जे काही समस्या आहेत त्या सोडवता येतील. म्हणजे प्रत्येकाने फो फोनद्वारे किंवा समक्ष भेटून सांगण्यापेक्षा कागदोपत्री जर आपण व्यवहार के केला तर नक्कीच आपल्याला एम एस सी बीकडून ते प्रॉब्लेम सोडवता येतील. आणि हे सोडवणं गरजेचं आहे की आता उद्या पावसाळ्याचे दिवस चालू झालेत आणि इथून पुढच्या काळात देखील अनेक अडचणी त्या ठिकाणी एम एस सी बीला येणार आहेत आणि त्या सोडवण्यासाठी आपण जर कागदोपत्री एम एस सी बीबरोबर त्यांना सगळ्या सूचना दिल्या तर तो एक प्र प्रश्न आपला मार्गी लागेल. त्यांना देखील आपल्या भागातील कुठं कुठं समस्या आहेत, अडचणी आहेत त्या देखील त्यांच्या पण लक्षात येतील आणि त्या लक्षात आणून देणं, त्यांच्या निदर्शनात आणून देणं हे आपलं काम आहे. म्हणजे उद्या जे महिनाभर काम जायचं ते आठ दिवसात होईल. आम्ही या मीडियाच्या माध्यमातून एम एस सी बीला देखील एक विनंती करतो की आपण ज्या ज्या ठिकाणी अडचणी त्या त्या ठिकाणच्या अडचणी सोडवण्यासाठी खाजगी काही टीम असेल तर त्या बोलून ते झाडं तोडण्यासाठी असेल किंवा महानगरपालिकेची मदत घेऊन त्या ठिकाणी जी त्यांची जी लाईटची गाडी तिच्या माध्यमातून आपण केडगावकरांचा जो विजेचा खेळखंडोबा चालू आहे हा लपंडाव बंद करावा आणि केडगावकरांना सुरळीत लाईट द्यावी. अन्यथा येत्या आठ दिवसामध्ये महा एम एस सी बीवरती मोठ्या प्रमाणात मोर्चा त्या ठिकाणी घेऊन आल्याशिवाय केडगावचे नागरिक गप्प बसणार नाहीत.
केडगाव परिसरातील दौंड रोड, सोनेवाडी रोड, पुणे महामार्ग लिंक रोड, लोंढेमळा, केडगाव देवी रोड हे विजेअभावी अक्षरशः अंधारात असतात. तरी विद्युत विभागानं येत्या आठ दिवसामध्ये केडगाव उपनगराचा प्रश्न सोडवला नाही तर कोणतीही पूर्वसूचना न देता तीव्र स्वरूपाचं आंदोलन केलं जाईल असा इशारा दिला गेला. Shubham Pacharne, C news Marathi, Ahilyanagar.
काल आमच्या किटी पार्टीमध्ये मैत्रिणी विचारत होत्या, फर्निचरसाठी तुझा चॉईस समर्थ फर्निचरच का? कारण समर्थ फर्निचरमधील सत्तर टक्के फर्निचर हे त्यांच्याच वर्कशॉपमध्ये बनवलं जातं आणि म्हणूनच समर्थमधील फर्निचर हे मजबूत आणि लाँग लाईफ आहे आणि किंमत मार्केटपेक्षा reasonable.
Samarth furniture and mall, Ghulewadi, Sangamner, Kolhar Ghoti highway, Sugaon Budruk, taluka Akole, जिल्हा अहमदनगर.